सूचना देऊनच. त्रिवेणी मीडियाच्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ज्या विषयावर आज बोलणार आहोत तो विषय आहे की नुकत्याच सर्वोच्च न्यायालयाच्या 7 सदस्यीय पीठाने, घटनापीठाने जो निर्णय दिलेला होता, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या दोन प्रवर्गांचं उपवर्गीकरण, जातीनिहाय उपवर्गीकरण करण्याची भूमिका, तसा निर्णय त्यांनी दिला आणि तो आदेश त्यांनी राज्यांवर म्हणजे त्या संदर्भातला काही डेटा मिळवल्यानंतर राज्य त्यावर अंमलबजावणी करू शकतात अशा प्रकारचा निकाल हा सूचनावजा आदेश आहे. परंतु यामध्ये सूचनावजा आदेश जरी असला तरी याच्यामध्ये व्यवस्थेची आणि व्यवस्थेच्या अनुषंगाने शासन, प्रशासन आणि न्यायपालिका या तिघांचीही व्यवस्थेशी अनुकूल असणारी मानसिकता झळकते. आणि म्हणून ही मानसिकता नेमकी काय आहे, या उपवर्गीकरणाला विरोध का आहे एवढा, आणि देशातल्या सगळ्याच राज्यांचा हा एकसुरी विरोध आहे की केवळ क्रिमिलेयरला इतर राज्यांमध्ये विरोध आहे आणि उपवर्गीकरणाचं समर्थन आहे, नेमकं काय, या सगळ्या विषयांच्या संदर्भात आज ज्यांनी देशभरात भारत बंदही होता आणि मुंबईमध्ये आझाद मैदानाला धरणे आंदोलन निदर्शन होते आणि त्या आंदोलनाचं नेतृत्व BRSP चे राष्ट्रीय अध्यक्ष आणि घटनातज्ञ माननीय ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर यांनी केलं आणि आज त्यांच्याशीच आपण या संदर्भात चर्चा करत आहोत. सर, आपलं पुन्हा एकदा त्रिवेज मीडियामध्ये स्वागत. सर, उपवर्गीकरणाचा जो निर्णय आहे म्हणजे या संदर्भामध्ये न्यायालयाने जो निर्णय दिला आणि त्या संदर्भात चिराग पासवाननी ही भूमिका घेतली, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर उपवर्गीकरणाला विरोध फारसा दिसत नाही. महाराष्ट्राच्या बाहेर फक्त क्रिमिलेयर बोललं जात आहे, पण महाराष्ट्रामध्ये उपवर्गीकरणाच्या विरोधात अधिक तीव्रता आहे. तर हा विरोधाभास आहे की नेमकी याची वैचारिक स्पष्टता नेमकं काय?
एक तर 1 ऑगस्ट 2024चा जो निर्णय आहे तो नीटपणे समजून घेतला तर त्याचे तीन पैलू आहेत. पहिला पैलू असा की 2004चं जे सुप्रीम कोर्टाचं वर्गीकरण करू नये असा जो खंडपीठाचा निर्णय होता तो आता बदलला गेलाय, म्हणजे वर्गीकरण करता येऊ शकतं. आता याची सुरुवात कशी आहे की 1992 साली जेव्हा मंडल जजमेंट दिलं सुप्रीम कोर्ट आणि ते 9 खंडपीठाचं होतं, त्या 9 खंडपीठानं सांगितलं की वर्गीकरण फक्त ओबीसीचं करता येईल, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचं नाही.
आणि त्याला अनुसरून मग 2004ला चिन्नया जजमेंट, 2008ला अशोक कुमार ठाकूर या जजमेंट, या दोन्हीमध्ये 5 न्यायमूर्तीच्या खंडपीठाने SC STचं वर्गीकरण करणं योग्य नाही असा निर्णय दिला. तर त्याच्या पाठीमागची त्यांची जी भूमिका होती त्या दोन्ही बेंचची ती अशी की SC STची जी यादी बनते ती बनवण्याचा अधिकार फक्त आणि फक्त पार्लमेंटला. त्याला आपण राष्ट्रपतींनी अधिकृत केलेली सूची म्हणतो, घटनेच्या कलम क्रमांक 341 आणि 42. घटना समितीमध्ये सुद्धा या बाबतीत जी चर्चा झाली त्याच्यात स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं की ही यादी जी बनेल ती फायनल असेल आणि त्याच्यात बदल कुणालाही करता येणार नाही, राज्य सरकारला अजिबात करता येणार नाही, फक्त पार्लमेंटला अधिकार आहे. आणि यालाच अनुसरून मग मंडल जजमेंट आहे, चिन्नया जजमेंट आहे आणि अशोक कुमार ठाकूर ही सलग जजमेंटनं वर्गीकरणाला विरोध केला. मग आताच नेमकं असं काय घडलं? म्हणजे मी सरळ कायद्याच्या भाषेत विचारतो की सुप्रीम कोर्टानं पहिले 2 जजमेंट देताना चूक केली का? मग जसं सरकारी कर्मचारी काम करताना जर चूक केली तर तुम्ही त्याला पेनल्टी लावता, मग इथं काय? म्हणजे जर सुप्रीम कोर्टानं त्यावेळेला तशी जजमेंट देऊन चूक केली आणि तुम्ही आता दुरुस्तीकरण करताय आणि सांगताय की नाही वर्गीकरण करू शकता, तर त्याचं नेमकं कारण काय? तर ते कोर्टाबाहेर जे गेल्या 10 वर्षात जे बदललेलं समाजकारण आणि राजकारण आहे ते त्याला जबाबदार आहे. आणि बदललेल्या गेल्या 10 वर्षातल्या समाजकारणाचं आणि राजकारणाचं प्रतिबिंब हे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये दुर्दैवाने रिफ्लेक्ट झालं. दुर्दैवाने मी शब्द अशासाठी म्हणतो की न्यायालयाने किंवा न्यायमूर्तींनी बाहेरच्या फॅक्टरचा आपल्यावरती परिणाम करून घ्यायचा नसतो. राज्यघटना, कायदा, कायदेशीर चौकट, कायदेशीर प्रक्रिया या लक्षात घेऊन निर्णय द्यायचा असतो. पण या ठिकाणी तसं झालं नाही. याचा अर्थ कुणी असं म्हणेल की वर्गीकरणाची प्रक्रिया काँग्रेसच्या काळात झाली ना. 1975ला पंजाबमध्ये जयसिंग मुख्यमंत्री असताना सुरुवात झाली, हरियाणामध्ये झाली, चंद्रबाबू नायडूंनी आंध्र प्रदेशमध्ये केली, करुणानिधीने तामिळनाडूमध्ये एका जातीपुरती का होईना पण केली, बिहारमध्ये दलित महादलित. पण गेल्या 10-15 वर्षात जाती अंतर्गत आज जसं महाराष्ट्रामध्ये मराठा खतखततो की एकेकाळचा कट्टर मराठा आरक्षणाचा विरोधक मराठा आज आरक्षण मागतो, तर त्याच्या पाठीमागे हे बदललेलं समाजकारण. आणि मराठा मागतो ते कायद्याच्या चौकटीत योग्य की अयोग्य हा वेगळा मुद्दा, परंतु त्याला सरकार आणि राजकीय पक्ष साथ देतात. हेच नेमकं SC STच्या वर्गीकरणाबाबत झालं. गेल्या 10-12 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीनं शेड्यूल कास्ट मधल्या ज्या आंबेडकराईट जाती आहेत त्या वेगळ्या कशा पडतील असंच राजकारण केलेलं आहे. आणि मग आंबेडकर जाती समुदाय वगळून जे हिंदू दलित आहेत किंवा हिंदू आदिवासी वगैरे आहेत यांना आपल्या कब्जात ठेवून हिंदुत्वाची वोट बँक जर मजबूत करायची असेल तर यांना आंबेडकरी चळवळीपासून दूर करणं, ओबीसी असतील, एससी असतील, एसटी असेल त्यांना दूर करणं, दूर करणं म्हणजे आंबेडकरी चळवळ राजकारण कमी करणं, त्याचा प्रभाव कमी करणं आणि दूर करणं आणि यांना भारतीय जनता पार्टी संघ परिवार यांच्याशी जोडणं, विश्व हिंदू परिषद म्हणजे हिंदुत्वाचं राजकारण मजबूत करणं. मग या दोन्हीची सांगड घालण्यासाठी ही वर्गीकरणाची प्रक्रिया गेल्या 10-12 वर्षात, 15 वर्षात ही गतिमान झाली. पूर्वी एवढी गतिमान नव्हती. आणि ही गतिमान झालेली प्रक्रिया त्याचं प्रतिबिंब हे सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये दुर्दैवाने आढळतं. पण पुन्हा यात येतात बघा, सुप्रीम कोर्टाने राज्याला असं वर्गीकरण कराच असं नाही म्हटलेलं, हे राज्यावर सोडलेलं आहे, तुम्ही करू शकता, त्याला कायदेशीर बंधन नाही. त्यामुळे राज्यावरती ते बंधनकारक आहे असं नाही. राज्यानं जर ठरवलं वर्गीकरण नाही करायचं तर नाही करायचं. म्हणजे हा एक पैलू या अलीकडच्या चर्चेत विसरतोय. तर दुसरा जो पैलू आहे मात्र तो क्रिमिलेअर, की आता काय झालंय गेल्या 10-15 वर्षामध्ये आरक्षणाचा आधार हा सामाजिक, शैक्षणिक, खालची जात, अस्पृश्यता हे जे काही गेल्या अनेक वर्षामध्ये आरक्षणाचा पाया म्हणून जे घटक बनले तर त्या घटकांना उद्ध्वस्त करून आता आर्थिक गरिबी किंवा आर्थिक निकष अशी लावण्याची प्रक्रिया सुद्धा समाज मनामध्ये आली आणि त्याचं अनेक राजकीय पक्षांनी समर्थन केलं, पण त्याच्या संबंधात काही ठोस आकडेवारी तशी नाही. त्याचंही प्रतिबिंब दुर्दैवाने या सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये पडलं. चिंतेचा जो मुद्दा आहे की तसं पाहिले तर नोकऱ्या नाहीत, खाजगीकरण आहे, आउटसोर्सिंग आहे, कंत्राटीकरण आहे.
जागा किती भरतात हा मुद्दा आहे, बॅकलॉग प्रचंड आहे. त्यामुळे प्रश्न इथं नोकऱ्यांचा किंवा शैक्षणिक सवलतीचा नाही. प्रश्न असा आहे की या निकालामुळं जी SC ST समुदायामध्ये गेल्या 50-50 वर्षामध्ये आरक्षणाच्या धोरणातून का होईना पण जी एकजूट निर्माण झाली ती आता फोडण्याचं काम सुरू आहे आणि या जजमेंटमुळे तीच फोडण्याचं काम होईल. आणि म्हणून तुम्ही म्हणाला की दक्षिण किंवा उत्तर किंवा महाराष्ट्रासारख्या राज्यात काही जाती त्या ह्या जजमेंटमुळे सुखावलेल्या आहेत, कारण त्यांना वाटतं आता आम्हाला नोकऱ्या मिळतील, हे मिळेल, ते मिळेल, पण तसं होत नाही. अनुभव वेगळा आहे. आणि आंबेडकराईट समाज किंवा जाती या ह्याच्यासाठी दुखावलेल्या आहेत की हे घटनेच्या विसंगत आहे, आंबेडकरांच्या भूमीशी विसंगत आहे. आणि जो काही दलित एकता म्हणा, आदिवासी एकता म्हणा, ही जी काही बनण्याची प्रक्रिया गेल्या अनेक वर्षात उभी राहिली त्याला पुन्हा ती छेद देणारे आहे, म्हणून महाराष्ट्रामध्ये जास्त आक्रोश आहे.
हा जो निर्णय आला म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय म्हणजे व्यवस्थेची जी मानसिकता आहे ती त्याच्यात प्रतिबिंब. दुसऱ्या बाजूला म्हणजे जातीचं जे राजकारण आहे, म्हणजे आपण जो म्हणतायत की RSS किंवा संघ बीजेपी दलित हिंदू जातींना त्यांच्याकडे ओढू पाहत, पण दुसऱ्या बाजूला जातीचं जे राजकारण आहे ते उत्तर भारतातून प्रामुख्यानं नजरेत यावं ठसठशीतपणे असं राजकारण बसपा किंवा आंबेडकरी राजकीय पक्षांनीच उभं केलं. दुसऱ्या बाजूला जसं आपण मगाशी म्हटलं की आर्थिक निकषावर आरक्षण म्हणजे संविधानाला जे अभिप्रेत नाही ते 10% आरक्षण मंजूर झालं, त्यावेळी हा समुदाय तात्विक भूमिकेवर रस्त्यावर आला नाही किंवा आंदोलनाची भाषा केली नाही, म्हणून त्याचा पुढचा परिणाम हे क्रिमिलेयर लागू करण्याची शिफारस आहे का? म्हणजे तात्विक दृष्ट्या शिथिल राहिला आणि व्यावहारिक दृष्ट्या अडचणीत आला की तेव्हा उभा राहतो, तो हा जो विरोधाभास आहे आंदोलनाचा हा कुठेतरी.
पहिल्यांदा याच्यातला एक मुद्दा आहे की उत्तर भारतामध्ये बीएसपीच्या माध्यमातून जे कास्ट आयडेंटिटी पॉलिटिक्स उभं राहिलं तर ते दलित कमजोर घटकांच्या फायद्यासाठी उभं राहिलं, त्याचा हेतू वेगळा. आणि आता जे वर्गीकरणाची प्रक्रिया आहे ते विरोधासाठी आहे. हा एक जमीन आसमानचा फरक. उत्तर भारतामध्ये म्हणजे 65-70 नंतर दलितांचं राजकीय अस्तित्व काय होतं, ओबीसींचं राजकीय अस्तित्व काय होतं, जवळजवळ नव्हतं.
कास्ट आयडेंटिटी पॉलिटिक्समुळं त्यांचं कन्सॉलिडेशन झालं. मग ते BSP असो, समाजवादी पार्टी असो, लालू प्रसाद यादव असो, अन्य छोटे मोठे दलित आदिवासी ओबीसीच्या संघटना असो, त्याच्यातून त्यांचं पॉलिटिक्स पण मजबूतपणे उभं राहिलं. सोशल कन्सॉलिडेशन झालं आणि त्यामुळे ते पॉलिटिक्स दृष्ट्या मोठे झाले. आता तेच झालेले आम्हाला ब्रेक करायचे, संघ परिवार बीजेपीला ब्रेक करायचे. मग ज्या आयडेंटिटीचा तुम्ही उपयोग केला कन्सॉलिडेशनसाठी, त्याच आयडेंटिटीचा आम्ही बाल्कनायझेशनसाठी आता उपयोग करतो, तोडातोडीमध्ये उपयोग. ज्या आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही एकत्र आलात, आता आम्ही त्याच आरक्षणाच्या माध्यमातून तुमचे आम्ही तुकडे तुकडे करतो. हा जो एक वेगळा आहे. म्हणजे जसं म्हटलं ना जात की जात ही दुहेरी हत्यार आहे, दुहेरी हत्यार आहे. आणि त्यात कांशीरामजीने एकदा एक्सप्लेनेशन देताना म्हणाले की जात ही दुहेरी हत्यार आहे, पण ती आजपर्यंत वरून खाली पडलेली आहे, खालून वरती नाही गेली. म्हणजे वरून खाली पडली तर खालच्या वर्गाला तिचा फटका बसला, खालून तेवढा फोर्स नाही मिळाला की ती वरती जाईल, त्यामुळे वरच्या वर्गाला त्याचा फायदा नाही झाला. तसं आरक्षण गेल्या 50-55 वर्षामध्ये जे काय असेल ते काही सगळा प्रश्न सुटतोय असे नाही, पण जे काय आहे ते त्याच्यामुळे जो काही बेनिफिट झाला त्याच्यातून मग कास्ट आयडेंटिटी उभ्या राहिली, मग असर्टिव्हनेस आला, लढण्याची शक्ती मिळाली, पुन्हा आंबेडकरी समुदायाला एक धार मिळाली. आणि संघ परिवार बीजेपीच्या परिभाषेमध्ये त्यांना बाकी सगळे परवडतात, मुसलमान परवडतील, ओबीसी परवडतील, पण आंबेडकर समुदाय परवडत नाही. कारण आंबेडकरी समुदायामध्ये सांस्कृतिक विद्रोहाची बीज आहे आणि हा वर्ग कधीही मजबूत होता कामा नये, उलट तो दिवसेंदिवस कसा कमजोर होईल हेच त्यांचं धोरण राहतं. आणि त्या कमजोर करण्याच्या प्रक्रियेकडेच आपण याच्याकडे जेव्हा बघतो तेव्हा आदिवासीचं डिलिस्टिंग हा काय प्रकार आहे? आजपर्यंत हे नवीन कन्सेप्ट आहे, घटनेत कुठंच नाही. ओबीसीसाठी क्रिमिलियर हे कुठं घटनेत होतं का? ते सुप्रीम कोर्टाच्या डोक्यातून आलं मंडल जजमेंटमध्ये. तसंच घटनेत क्रिमिलियर नाही, पण आता जजेसच्या डोक्यातून येतंय, दुर्दैवाने त्या दलित जजेसच्या डोक्यातून येतंय, ही पण एक शोकांतिका.
पण सर, हे जे म्हणजे या निर्णयाच्या अनुषंगाने प्रतिक्रिया, म्हणजे तात्विक जो संघर्ष, म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी जो संघर्ष दिला तो इथल्या व्यवस्थेबरोबर एक तात्विक संघर्ष उभा केला आणि 1916 पासून त्यांनी जाती निर्मूलनाची भूमिका घेतली.
जातीचा उपयोग घेणं किंवा जातीच्या हिताच्या चळवळी उभ्या करणं या तात्कालिक फायदा जरूर देतात, परंतु अंतिमतः त्या ब्राह्मणी व्यवस्थेला अधिक मजबूत करतात. तर हा तात्विक संघर्षाच्या अभावाने ही जी परिस्थिती आपण म्हणजे जाती निर्मूलनाकडे जाण्याचा जो प्रवास आहे तो जो गमावतो आहे त्याचे काय मग दुष्परिणाम होतील या सगळ्या?
नाही, असं काही सिद्धांत नाही. बघा, तामिळनाडूमध्ये कास्ट आयडेंटिटी मोठ्या प्रमाणावर वाढली, नॉन ब्राह्मण जी मुवमेंट उभी राहिली ती कास्ट आयडेंटिटीवरच होती. मग तामिळनाडूमध्ये आज म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये ब्राह्मण समुदाय जर सोडला तर तुम्हाला कास्ट पोलरायझेशन तेवढं आढळणार नाही.
पण दलित अत्याचार होतात. म्हणजे तो भाग
दलित अत्याचार हा हिंदू समाज व्यवस्थेचा अविभाज्य घटक. जोपर्यंत हिंदू समाज व्यवस्था जाती धर्म वर्णाची जोपर्यंत आहे तोपर्यंत अन्याय अत्याचार ही कायम इंटिग्रल पार्ट आहे. एवढंच नाही, जोपर्यंत ब्राह्मणी व्यवस्था आहे तोपर्यंत स्त्रियावरचा अन्याय अत्याचार हा त्याचा इंटिग्रल पार्ट आहे. दलित अत्याचार सोडूनच द्या, जेंडर इनजस्टिस सुद्धा त्याचा इंटिग्रल पार्ट आहे. कारण अट्रॉशियस कल्चर असते त्या ठिकाणी या गोष्टी घडतात. राहिला मुद्दा असं की कास्ट आयडेंटिटी आपल्याकडं हत्यार म्हणूनच वापरायला येते. कारण आपल्याकडं समाज जो तोडलाय तो जातीच्याच आधारावर तोडलाय. मग त्याला जोडल्याशिवाय संघर्ष शक्ती कशी उभी राहील? टिट फॉर टॅट आहे हे, टिट फॉर टॅट. ते एक्झॅक्टली प्रॅक्टिकली कांशीरामजींनी जे केलं ना ते टिट फॉर टॅट आहे. ते सरळ म्हणाले की हम लोग तो जाति के आधार पर तोड़े गए लोग, अब सॉल्यूशन जाति के आधार पर जोड़े गए लोग, वही सॉल्युशन आहे. आता तुम्ही जे म्हणाला की अंतिम टप्प्यामध्ये ते शेवटी ब्राह्मणवादाला पोषक होतं, तर तसं होताना दिसत नाही. आजकाल जे बौद्ध धम्म घेणाऱ्यांची संख्या आहे ना ओबीसी मध्ये बऱ्यापैकी आहे, युपी मध्ये आहे, इतर राज्यामध्ये. की काय त्याचं कारण हे आहे की कास्ट आयडेंटिटी कडून तुम्ही जेव्हा टक्कर घेता तेव्हा पुढचा टप्पा म्हणून जे प्रगल्भ झालेले व्यक्ती किंवा समाज असतात ते मग वेगळ्या मार्गाचा विचार, जाती बाहेरचा. आणि जे बिचारे चक्रव्यूहात अडकतात ते मात्र मग तिथे पिचले जातात किंवा अडकले जातात. मग आरक्षणाच्या माध्यमातून, कट्टर धार्मिकतेच्या माध्यमातून, हिंदुत्व राष्ट्रवादाच्या नावातून किंवा हिंदू हिंदू वगैरे असं त्या माध्यमातून मग हे अडकतात. पण बरेचसे बाहेरही पडतात. त्यामुळं आपल्याला तसं सरळ ढोपच असं काही समीकरण मांडता येणार नाही. कारण आज उत्तर भारतात अनेक लोकांनी आपल्या लग्नामध्ये ब्राह्मण समुदायाला बोलावणे नाकारलं. तर हे जे कल्चरल विद्रोहाचे जे बीज आहे ते कास्ट आयडेंटिटीच्या लढ्याचंच परिमाण आहे. कारण कास्ट आयडेंटिटीचा लढाच जर उभा राहिला नसता तर ब्राह्मणाला सुद्धा नाकारण्याची हिंमत आली नसती.
पण हा जो निर्णय लागला, म्हणजे सर्वोच्च न्यायालयात जो निर्णय लागला, त्या निर्णयाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी दिल्लीला रामलीला मैदानावर देशभरातील आंबेडकरवादी मोठ्या प्रमाणात, आंबेडकरवादी म्हणावं की दलित म्हणावं हा आता वेगळा इश्यू आहे, पण त्यांनी अशी भूमिका घेतली की पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रामध्ये त्यांनी भूमिका अशी घेतली की हा निर्णय मागे घ्या आणि या संदर्भात एक सुधारणा लोकसभेत आणा, अन्यथा आम्ही धर्मांतर करू. ही जी भूमिका आहे, म्हणजे एकेकाळी बहन मायावती यांनी ही धमकी दिली होती, म्हणजे याचा अर्थ अशी जर धमकी येत असेल तर हा आंबेडकराईट समुदाय स्वतःला हिंदू म्हणूनच प्रेझेंट करतो आहे का या आंदोलनामध्ये?
नाही, एक वस्तुस्थिती आहे बघा की उत्तर भारतातला बहुतांशी दलित समुदाय तो आंबेडकरवादी होण्याची जी प्रक्रिया आहे मोठ्या प्रमाणावरची ती BSP कालखंडातली आहे आणि ती राजकीय बॅकग्राऊंडची आहे. त्याचं कल्चरल कल्टिवेशन मोठ्या प्रमाणात झालं नाही, म्हणून मायावती सारखी सुद्धा महिला धर्मांतर करण्याचे धाडस का करत नाही, तर ते अजून त्याचं कल्चरल कल्टिवेशन तेवढ्या प्रमाणात झालेलं नाही. जे कांशीरामजीला विश्वास होता की मी घडवू शकतो, तो मायावतीला विश्वास नाही. त्याची वेगवेगळी कारणं. हे जे म्हणाल की जे धमकी देण्याची जी भाषा आहे ना, की मी पुन्हा म्हटलं की आंबेडकरवाद हा बंड करायला शिकवतो, मग ते कुठल्याही पातळीचं बंड असेल आणि हे एक प्रकारचं बंडच आहे. म्हणून त्याने म्हटलं की बघा या जजमेंटनं आमच्यावर दुष्परिणाम होतो, आमच्यात आपापसात झगडे होतील, भांडणं होतील, एका एकामध्ये वाद, आम्ही एकमेकाची डोकी फोडू, हे थांबवा. म्हणून तुम्ही एकतर घटना दुरुस्ती करा, रिव्ह्यू पिटिशन करा किंवा तातडीनं अत्यादेश करून निर्णय बदला. हाच त्याच्या पाठीमागचा मेसेज. मग हे तुम्ही करताय का, आम्हाला तोडताय का, तर हिंदुत्वाच्या नावासाठी ना, आम्ही तुमच्या हिंदुत्वाच्या चौकटीत राहावं म्हणून, मग आम्ही तुमच्या चौकटीलाच नाकारतो, आम्ही धर्मांतरच करतो. मग मग ही प्रचंड मोठी धमकी त्यांच्या डोक्यावर बसते. हा इलाज काम करतो. मग
आजचं जे आंदोलन झालं म्हणजे भारत बंद होता, महाराष्ट्रात ते आंदोलन झालं आणि आपल्या नेतृत्वामध्ये म्हणजे मुंबई सारख्या आझाद मैदानावर आंदोलन झालं. हे आंदोलन यशस्वी झालं की नेमकं काय झालं आपल्या मताने?
एक आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आजचं आंदोलन एक सिम्बॉलिक स्वरूपाचंच झालेलं आहे. 2018 सारखं अॅट्रॉसिटी कायद्यासारखं झालेलं नाही, पण याची धार दिवसेंदिवस वाढेल, त्याची कारण आहेत. पण धार वाढणार नाही याची सरकार बी दक्षता घेते, म्हणून लगेच काल त्याने लॅटरल एंट्री रिक्रूटचा निर्णय बदललाय, बरोबर. अनेक राज्यामध्ये निवडणुका होणार आहेत, त्यामुळे अनेक राजकीय पक्षांनाही धसका वाटतो. त्यामुळे या निर्णयावरती मी म्हटलं ना की राज्य सरकार लगेच लागू करतील असं नाही, तो एक ऑप्शन आहे. दुसरा ऑप्शन होऊ शकतं काही विरोधी पक्षाचे लोक किंवा सरकारमधले लोक आगामी हिवाळी अधिवेशन येईल पार्लमेंटचं, त्याच्यात हा मुद्दा येऊ शकतो. त्याची जर सरकारला जाणीव असेल, सरकारची यंत्रणा सेन्सिटिव्ह असेल, तर त्यांना कदाचित पुढच्या संकटाची चाहूल होईल आणि त्यामुळे त्यांनी त्याचा गंभीरपणे विचार करावा. त्यामुळे आज काही फार मोठं नसलं तरी एक सिम्बॉलिक स्वरूपाचं एक रिसेंटमेंट ज्याला म्हणतो आपण, एक विरोध म्हणतो, तो सर्व थरावर प्रकट झालाय. Prime minister, chief justice, president, leader of opposition यांना निवेदन आता आमचीही चाललेत, सगळे पोहोचतायत तिकडे. त्यामुळं पहिल्यांदा दखल देणं की something is wrong, please rectify, आणि ते जर झालं नाही तर मग त्याचं उग्र रूप भविष्यात येऊ शकतं. कारण यामुळं आंबेडकरी समुदाय सोशल इंटिग्रेशनच्या प्रक्रियेतला हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय अडथळा असं मानतो. तो काय दोन चार इकडच्या जागा तिकडे गेल्या आणि दोन चार ऍडमिशन इकडची तिकडे झाली म्हणून काही आकाश कोसळते म्हणून आम्ही त्याच्याकडे बघत नाही. पण दलितामधली, आदिवासीमधली, मागासवर्गीयामधली एकजुटता फोडण्याचं, मग ते रोहिणी कमिशन असेल ओबीसीसाठी, डिलिस्टिंग असेल आदिवासीसाठी, आणि आता वर्गीकरण, तर याच्यामुळं भारत एक जिन्सी राष्ट्र बनवण्याच्या घोषणा करणाऱ्या लोकांनी समाजाचे तुकडे तुकडे करावं ते किती शोभतं याचाही विचार त्यांनी करावा.
एक शेवटचा प्रश्न सर, की म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजकीय सत्तेच्या विरोधातली एक भावना आहे, परंतु दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीमध्ये जे पक्ष आहेत त्या पक्षांनी खुल्यापणानं या संदर्भात पाठिंबा देणारं पत्र काढलं नाही, किंवा भारत बंदच्या भूमिकेला असेल किंवा क्रिमिलेअरच्या संदर्भात असेल, परंतु सत्ता बदलाच्या दिशेने संपूर्ण जो शेड्यूल कास्ट आहे तो मात्र फॉर आहे. तर हा जो विरोधाभास दिसतो आहे तर हे नेमकं कशाचं प्रतीक?
नाही, दोन गोष्टी आहेत. देशातला शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, schedule ट्राईबला तर स्वतःच राजकीय अस्तित्व नाही, फक्त झारखंड सोडलं तर, थोडाफार मध्य प्रदेश, छत्तीसगड. ओबीसीलाही स्वतःच राजकीय अस्तित्व नाही, त्याला कुठलाही पक्ष चालतो. मुस्लिम गेल्या 10 वर्षात बीजेपीच्या राजकारणानं राजकारणामध्ये इरिलेव्हंट करून टाकले, म्हणून ते 80 बनाम 20, आम्ही 20 मायनसच करून टाकतो, आम्हाला नको आहे. हा जो त्यांचा आहे त्याचाच कडच्या पुढच्या कडीतला हा भाग आहे की एससी एसटी हा एक वर्ग आहे, त्यातला एससी जो होकल आहे, व्होलटाईल आहे, त्या व्होलटाईल वर्गाला थोडं कंट्रोल करावं, हे करावं. आणि जो व्होलटाईल आंबेडकराईट वर्ग आहे तो बीजेपी, RSS, VHPच्या DNA ला मानत नाही. आणि मग तुम्ही जे म्हणाला की आता एवढा भारत बंद असताना महाविकास आघाडी असेल, इंडिया ब्लॉकमध्ये असेल, ते आता चिंतेत आहेत, काय करावं, to be or not to be अशी त्यांची अवस्था आहे. कारण त्यांनाही त्यांचं वोट बँक पॉलिटिक्स करायचं आहे. त्यांना एक असं वाटतं की आपण गप्प बसावं, हा वर्ग बीजेपीवर नाराजच आहे, आपोआप आपल्या बाजूला वोट बँक येईलच. हा त्यांच्या गप्प बसल्या पाठीमागे एक कारण आहे. दुसरं मात्र काही राजकीय पक्ष सत्तेतले सुद्धा निकडे ते बाहेर होकल होत आहेत, जसं डावे आहेत, डावे आता होकल होतील, पासवान सत्तेत आहे तरी होकल झालाय. महाराष्ट्रात हे बहुतेक एक दोन नेता सोडला, म्हणजे प्रकाश रामदास सोडले, तर बाकीचे सगळे होकल आहेत. त्यामुळं हा होकलपणा जर वाढत गेला तर आज जे गप्प आहेत, संधी साधूपणाचं राजकारण करणारी मंडळी आहेत, त्यांना मात्र दखल घ्यावी लागेल. राज्य निवडणुका येतील तेव्हा काही घटना, लोकशाही बचावही काही फार मोठं पुढे राहणार नाही, तेव्हा मात्र यांना अशा प्रश्नाला तोंड द्यावं लागेल. त्यामुळे तेही वोट बँकेचं राजकारण करतायत, ते एक्सपोज होईल.
एक जाता जाता सर, म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुका निवडणूक आयोगाने लावल्या नाहीत अजूनही, म्हणजे निवडणूक आयोगही सरकारच्या दबावात आहे का? आणि समजा आज उद्यामध्ये निवडणुका घोषित झाल्या तर तुम्हाला काय अपेक्षित आहे?
पहिल्यांदा एक आहे की 26 नोव्हेंबर 2024 ला महाराष्ट्र विधानसभेची मुदत संपते, त्याच्या अगोदर नवीन सरकार आलं पाहिजे, ही घटनात्मक चौकट आहे.
त्याचा जर 5 वर्षाचा पुढचा कालखंड वाढवायचा किंवा एक महिना एक दिवस जरी वाढवला ते पार्लमेंटमध्ये जाईल. तो काही राज्य सरकारला अधिकार नाही. तो काही शिंदे, फडणवीस, अजित पवार हे 1,500 रुपये वाटणाऱ्यांना तो अधिकार नाही आहे, ते पार्लमेंटमध्ये अधिकार आहे. आता मला सांगा, पार्लमेंटमध्ये जेव्हा चर्चा होईल तेव्हा इंडिया ब्लॉक किंवा अपोजिशन जे आहे ते काही गप्प बसेल का? ठीक आहे, बहुमत तुमचं आहे, पण नाचक्की शेवटी कोणाची होईल? केंद्र सरकारचीच होईल ना. त्यामुळं 5 वर्षाची टर्म ठरलेली असताना बर वाढवण्यासाठी ठोस कारण काय? तसं कारण तरी पाहिजे. कारणच काही नसेल तर तुम्ही जर ते कालावधी वाढवत असाल तर तुमचं राजकीय गणित आहे स्पष्ट दिसतं. आणि मग जर जनरल वोटरना हे कळालं की तुम्ही राजकीय लाभापायी हे करत आहात तर त्याची सजाही निवडणुकीत बसू शकते, फटका बसू शकतो.
एससी एसटी उपवर्गीकरणाच्या संदर्भात आज देशभरात जे आंदोलन झालं त्याचा अन्वयार्थ आज आपण माननीय ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर यांच्याकडून समजून घेतला. निश्चितपणे आपणही यावर मंथन कराल आणि या पूर्ण मुलाखतीवर आपल्या प्रतिक्रिया कळवा. ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर यांनी जो टीव्ही मीडियाला वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.